नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही, प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक. नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. बातमी आहे भारतीय बौद्ध महासभेची. भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अकराव्या जयंतीदिनी महाउपासिका मीराताई आंबेडकर अर्थात दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा दस्तऐवज पुस्तकाचे प्रकाशन. मुंबई, बारा बारा दोन हजार तेवीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the Buddhist society of India या बौद्धांच्या शिखर धार्मिक संस्थेच्या भैयासाहेब आंबेडकर यांच्या निर्वाणानंतर एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून गेली पंचेचाळीस वर्ष अध्यक्षपद भूषवलेल्या आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांनी केलेल्या धम्मकार्यावर महाउपासिका मीराताई अर्थात दि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा दस्तऐवज या S K Bhandare, B H Gaikwad व ॲडव्होकेट एस एस वानखेडे या ताई साहेबांच्या सहकार्याने लिहिलेल्या पुस्तकाचे प्रकाशन डॉक्टर आंबेडकर भवन, दादर येथे बारा बारा दोन हजार तेवीस रोजी भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अकराव्या जयंतीच्या कार्यक्रमात आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या उपस्थितीत ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी डॉक्टर भीमराव आंबेडकर असे म्हणाले की, मी जे देशभर कार्यक्रम करीत आहे, कार्याचे मजले बांधत आहे, ते केवळ आदरणीय ताईसाहेब यांनी धम्माचा पाया घातला त्यामुळेच करीत आहे. त्यांनी भैयासाहेब यांच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब यांचा धम्म व संस्था संपूर्ण देशभर नेली. या पुस्तकात मीराताई यांचे महान धम्मकार्य, एक अष्टपैलू नेतृत्व, बहुमोल संदेश, क्रांतिकारक निर्णय, आम्ही पाहिलेल्या मीराताई व त्यांच्या अध्यक्षतेखालील अधिवेशने, समता सैनिक दलाची पुन्हा उभारणे, कार्यकर्त्यांना प्रेरणादायी पैलू, संकल्प आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या इतिहास अशी दहा प्रकरणे असून संकीर्ण या प्रकारामध्ये मीराताई यांचे सन्मानपत्रे, शंभर निवडक सहकारी परिवार आणि जीवन कार्यपट यांचा समावेश करण्यात आला आहे, अशी माहिती या पुस्तकाचे एक संपादक एस के भंडारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष व मुंबई केंद्रीय कार्यालय प्रमुख यांनी सांगितली. या प्रसंगी दर्शनाताई भीमराव आंबेडकर व मनीषाताई आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. संस्थेचे ट्रस्टी व आंतरराष्ट्रीय सचिव कॅप्टन प्रवीण निखाडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष व केंद्रीय महिला विभागाच्या प्रमुख सुषमाताई पवार, महाराष्ट्र राज्य
महाराष्ट्र राज्य शाखेचे अध्यक्ष भिकाजी कांबळे यांचे भाषण झाले.
मुख्य वक्ता पाली भाषेचे अभ्यासक पी एस मेंढपे यांचे भाषण झाले. अध्यक्षस्थानी मुंबई प्रदेश शाखेचे अध्यक्ष उत्तम मगरे होते व सूत्रसंचालन मुंबई प्रदेश शाखेचे सरचिटणीस रवींद्र गवई होते. पुस्तक प्रकाशन आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झाले. या कार्यक्रमास केंद्र, महाराष्ट्र, मुंबई पदाधिकारी व मुंबई संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम. आपण पाहताय Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेल, आपल्या हक्काचं आपलं चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. रेशन दुकानात काळा बाजार, पाणी खात्यात पाणी मुरतंय, पोलीस ऐकूनच घेत नाहीत. अनधिकृत बांध बांधकाम करणारी माफिया, पैसे दिल्याशिवाय कामच होत नाही. प्रशासन निद्रा अवस्थेत. थांबा, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. समाजातील अनिष्ट प्रवृत्तींना आरसा दाखवण्याची आणि अन्यायाला वाचा फोडण्याची आम्ही हिंमत दाखवतो. साथ तुमची, हिंमत आमची. होला हो करता येत नाही आम्हाला. आम्ही प्रश्न विचारणारच धडक बेधडक. Maharashtra Sandhya YouTube news channel, आवाज महाराष्ट्राचा. चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपल्या सातत्यपूर्ण सहयोगाबद्दल धन्यवाद. तानाजी कांबळे, संपादक.